संपूर्ण राज्यात उद्या विधानसभा निवडणुकीकरिता मतदान होत असून भंडारा जिल्ह्यातील तीन विधानसभा क्षेत्राकरिता मतदान होणार आहे. यात भंडारा विधानसभा, साकोली विधानसभा आणि तुमसर विधानसभा हे तीन मतदारसंघ असून या ठिकाणी मतदानाची वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असेल. भंडारा जिल्ह्यात 1167 मतदान केंद्र असून तीन विधानसभा क्षेत्रात 50 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. यात भंडाऱ्यात 19 उमेदवार तर साकोलीमध्ये 13 उमेदवार, तुमसर या ठिकाणी 18 उमेदवार रिंगणात असून तिन्ही मतदारसंघात 5,09,892 महिला मतदार तर 5,06,974 पुरुष मतदार मतदानाचा हक्क बजावून आपला लोकप्रतिनिधी निवडतील. तर निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडावी यासाठी 5236 पोलीस कर्मचारी, अधिकारी यांच्या उपस्थितीत ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. तर ही विधानसभा निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होत असली तरी भंडारा विधानसभा क्षेत्रात महायुतीच्या वतीने शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर हे दुसऱ्यांदा निवडणूक लढत आहे. तर महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस पक्षाने पहिल्यांदाच पूजा ठवकर या महिला उमेदवाराला संधी दिली आहे. तर साकोली विधानसभा क्षेत्रात महायुतीच्या वतीने भारतीय जनता पक्षाकडून अविनाश ब्राह्मणकर हे भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढत आहेत. तर महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले या निवडणुकीत उभे आहेत. तर तुमसर विधानसभा क्षेत्रात महायुतीच्या वतीने राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार राजू कारेमोरे हे दुसऱ्यांदा या मतदारसंघातून निवडणूक लढत आहेत. तर महाविकास आघाडीच्या वतीने शरद पवार गटाकडून माजी आमदार चरण वाघमारे हे निवडणूक लढत आहेत. तर उद्या भंडारा जिल्ह्यात तीन मतदारसंघाकरिता मतदान होणार असून मतदार राजा कोणत्या पक्षाच्या उमेदवाराला पसंती देत निवडून देतो हे 23 नोव्हेंबरला होणाऱ्या मतमोजणीतून स्पष्ट होईल. त्यामुळे तुम्ही देखील लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवात सहभागी होऊन नक्की मतदान करा.